गेल्या नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस राज्यासह देशातील विविध भागांमध्ये अवकाळी पावसाची हजेरी लागली होती. तसेच डिसेंबरच्या सुरुवातीला देखील अवकाळी पाऊस झाला आणि आता डिसेंबर महिन्याच्या शेवट आणि नवीन वर्षाची सुरुवात देखील अवकाळी पावसानेच होणार असा अंदाज आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या 48 तासात देशातील विविध राज्यांमध्ये अवकाळी पाऊस बरसणार आहे. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून राज्यासह उत्तरेकडील राज्यांमध्ये किमान तापमान वाढलेलं आहे. याचा परिणाम म्हणून ढगाळ हवामान तयार होत आहे. आपल्या महाराष्ट्रात देखील ढगाळ हवामान तयार झालेलं आहे. विशेष म्हणजे भारतीय हवामान विभागाने राज्यासह देशातील काही भागात अवकाळी पावसाची हजेरी लागणार असा अंदाज दिलेला आहे. IMD कडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार येत्या 2 ते 3 दिवसात देशातील काही भागात अवकाळी पावसाच्या सऱ्या कोसळण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तामिळनाडू, आंध्र प्रदेश, अरुणाचल आणि केरळसह महाराष्ट्रात पावसाच्या हलक्या सरी कोसळतील असा अंदाज देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील काही ठिकाणी उद्यापासून अवकाळी पावसाला सुरुवात होणार आहे. राज्यात 3 जानेवारीपर्यंत पाऊस हजेरी लावणार असल्याने हवामान खात्यानं स्पष्ट.